दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी अंतिम बाद करण्यात आलाय. माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांनी police खात्यातून स्वइच्छा निवृत्ती घेतली आहे. मात्र त्याबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित असल्याचे कारण सांगत निवडणूक आयोगाने अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी अंतिम बाद केलाय. धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून I P S अधिकारी अब्दुल रहमान यांना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उमेदवारी जाहीर केली होती. यानंतर उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर पाचव्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली. यावेळी वंचितचे अधिकृत उमेदवार असलेले अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी दरम्यान निवडणूक आयोगाने बाद केलाय.
ते याच्या छाननीत आमचा जो अर्ज आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो बाद केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे आणि त्याची जो रिझन दिलेलं आहे की मी सध्या पोस्टवर आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो कॉलम आहे माझ्यासाठी लागू होतो. परंतु माझं म्हणणं आहे की त्यांना मी रिटर्न सबमिशन दिलेलं आहे की मागील साडेचार वर्षापासून आम्ही काही कोणत्याही पदावर नाही. आमच्या व्ही आर एसचा जो मॅटर आहे तो चालू आहे, हायकोर्टात अंतिम टप्प्यात आहे. कालसुद्धा सुनावणी होता, दोन तास सुनावणी झाली. आता पुढची सुनावणी सोमवारी आहे. दहा मिनिटाच्या सुनावणीनंतर कोर्ट निर्णय देणार आहे. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट झाली, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे तुमची काही पदावर.
वंचितचे अब्दुल रहमान यांनी police खात्यातून स्वइच्छा निवृत्ती घेतली आहे. मात्र त्यांचा निवृत्ती अर्ज अद्याप मंजूर झालेला नाही. तसेच अब्दुल रहमान हे कुठल्याही शासकीय सेवेत नसून शासनाच्या कुठल्याही लाभार्थी पदावर नसल्याने त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र त्यांच्या निवृत्तीबाबतचा निर्णय प्रलंबित असल्याचे सांगत त्यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगाने छाननी अंतिम बाद केलाय. धुळे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याने राजकीय चर्चेला उधाण आलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.